नमस्कार, मी Agr.Suraj Gaikwad, तुम्हा सगळ्यांचं आपलं युट्यूब चॅनल Farmingo Crop Care मध्ये परत एकदा खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, SSN व्हरायटीच्या 27 दिवस पूर्ण झालेल्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. Farmingo Crop Careच्या माध्यमातून कन्सल्टन्सी या प्लॉटची चालू आहे. शेतकऱ्यांचं नाव आहे दिनू सुरवसे. आपण या 2 दिवसाखाली चिमा मशीनच्या माध्यमातून एक कळडीपसाठीचा म्हणून स्प्रे घेतला.
हा,
तो स्प्रे कशा पद्धतीने घेतला थोडंसं शेतकऱ्यांना सांगा.
म्हणजे तुम्ही आपल्या प्लॉटमध्ये अगोदर आलो होतं आणि 27व्या दिवशी तुम्ही कळी डीप घ्या म्हणून सांगितलं होतं मला.
हा हा
आणि एक करी 250 लिटर पाणी VMA मशीनवर म्हणजे उडवा असं सांगितलं होतं.
पाणी VMA मशीनवर.
त्या मार्गदर्शनाखाली 27व्या दिवशी दोन म्हणजे हे घेतलं, 2 एकर रान आहे, दोन वेळेस 250 250 एक एक वेळेस करून स्प्रे केला त्याचा.
म्हणजे 250 झाड. हा. तर शेतकरी मित्रांनो, चिमा मशीनच्या सहाय्याने यांची झाड संख्या ही 2500 आहे आणि या ठिकाणी यांनी 500 लिटर पाणी या पूर्ण झाड संख्येला संपवलेलं आहे. आणि याच्यामध्ये आम्ही जिब्रेलिक ऍसिड असेल, त्याचबरोबर IAA indole acetic acid असेल आणि त्याच्याबरोबर झिंकची जोड देऊन आणखी एक सायझर नावचं जबरदस्त जे सायटोकायनिन युक्त औषध आहे त्याच्याने घडाच्या पाकळ्या ह्या लूज होतात, अगदी स्वस्त मध्ये भेटतं तुम्हाला ते. त्याचाही फायदा आम्ही या प्लॉटमध्ये करून घेतलेला आहे. उत्कृष्ट रिझल्ट आपल्याला शेतकरी दाखवतील. आता हा जो घड पाहतायत आपण, ह्या डीप नंतर घडांच्या ज्या पाकळ्या आहेत बऱ्यापैकी वरच्या ह्या लूज झालेल्या आहेत. आणि मित्रांनो, आता ही जी साईज आपण 27 दिवसाला पाहत आहात, आता ही साईज 27व्या दिवशी आहे आणि त्यानंतर आपल्याला फुलोऱ्यात जे 30 दिवस आणि 40 दिवस या कालावधीमध्ये, आता थंडीमुळे थोडीशी स्टेज मागे पुढे होऊ शकते, परंतु यामध्ये आपण जे जीए घेणार आहोत या जीए आणखीन आपल्याला साईज करता येते आणि त्या साईजमध्ये घडाची लांबी असेल आणि तिथंही पाकळ्या रुंदावणे असेल, ही कामं आपल्याला तिथंही देखील करता येतात.
मध्ये अंतर पण पडलं.
आणि तिथं देखील आपल्याला याच 10 दिवसाच्या कालावधीमध्ये पावडरी मिल्ड्यू रोगावरती देखील स्प्रे देणं गरजेचं आहे. ॲक्रेसिओ, मॅरिऑन या सारखी औषधं असतील. त्याचबरोबर तिथेच आपण एखादं आभाळी वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरावरती कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे. अनुषंगिक कुठेतरी पाऊस होण्याची देखील शक्यता आहे. त्यासाठी म्हणून एखादा डावणीचा स्प्रे देखील त्या फुलोरा स्टेजमध्ये आंतरप्रवाही औषध कोणतंही टाकणं गरजेचं असेल. आणि त्याचबरोबर तिथे आपल्याला जिब्रेलिक ऍसिडची प्रॅक्टिस करून घेणं गरजेचं आहे आणि चांगल्या प्रकारची गळ देखील आपल्याला 10 ppmच्या GA करता येते आणि थिनिंग थोडक्यात वाचू शकते. त्यासाठी आपल्याला ही देखील प्रॅक्टिस आपल्या द्राक्ष बागेमध्ये करणं गरजेचं आहे. जे घेण्यासाठी घाबरू नका, परंतु वातावरण क्लिअर असेल तर त्या ठिकाणी जे निश्चितच घ्या. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथपर्यंतच माहिती घेतली. पुढे पाहूया पुढील व्हिडिओमध्ये आपण आणखीन नवीन विषयावरती कशा प्रकारे आपल्याला द्राक्ष बागेत आणखीन काही समस्या असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये द्या, त्याच्यावरती आपण व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद, नमस्कार.